या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आज किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील शिवसृष्टी या ठिकाणी राजमाता जिजाऊ मासाहेब जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. जुन्नर पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक नारायण पवार, जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संदीप भोळे यांच्या शुभ हस्ते राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी राजमाता जिजाऊ मासाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जिजाऊ वंदना झाल्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते या वर्षीचा राजमाता जिजाऊ पुरस्कार शहीद जवान प्रमोद महाबरे यांच्या मातोश्री वीरमाता सौ अलकाताई नवनाथ महाबरे यांना कृतज्ञपूर्वक प्रदान करण्यात आला. यानिमित्त मराठा सेवा संघाचे अध्यक्ष रुपेश जगताप, कार्याध्यक्ष संतोष कबाडी, सचिव संतोष जाधव, जुन्नर शहराध्यक्ष मंदार ढोबळे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा सचिव आरतीताई ढोबळे, तालुकाध्यक्षा सुचित्राताई कोकणे, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष संजय वराडी, उपाध्यक्ष कृष्णा डोके, शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रविशेठ खिलारी, युवा उद्योजक स्वप्नील कर्नावट, अनिल हुळवळे, बाळासाहेब गाजरे, छायाताई लोणकर, सुप्रियाताई ढोले, विमलताई काजळे, सुरेखाताई घोगरे, वंदनाताई काशीद, कुमारी वैष्णवी माळी, कुमारी श्रावणी शेटे, जुन्नर रेस्क्यू टीमचे मगदूम अली सय्यद, राजकुमार चव्हाण, नवनाथ महाबरे यांच्यासह शेकडो शिवभक्त व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष रुपेश जगताप यांनी केले, तर आरतीताई ढोबळे यांनी आभार मानलेत. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.